मित्रांनो, दिल्लीच्या राजकारणामधून आली एक अतिशय महत्त्वाची बातमी. भाजपच्या मंत्र्याचं मंत्रिपद तर जाणार आणि खासदारकीही जाणार आणि त्याला निमित्त ठरलेत महाराष्ट्राचे उद्धव ठाकरे. काय आहे सविस्तर बातमी, चला पाहूया. महाराष्ट्रामधून एकूण 6 राज्यसभेच्या खासदारांची निवडणूक आहे आणि त्यामध्ये उमेदवारी देखील जाहीर झाली आहे. यामध्ये सगळ्यात मोठा हबाडा बसला आहे तो नारायण राणे यांना. नारायण राणे हे सध्या विद्यमान मंत्रिपदावर आहेत, मात्र राज्यसभेची उमेदवारी त्यांना न मिळाल्यामुळं त्यांचं मंत्रिपद तर जाणारच, सोबत त्यांचं राज्यसभेची खासदारकी देखील जाणार आणि त्याला कारण ठरले ते उद्धव ठाकरे. दिल्लीतून आलेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे नारायण राणे यांना राज्यसभा आणि त्यासोबतच मंत्रिपद देण्याचं कारण हे ठाकरे होते. नारायण राणे यांना मंत्रिपद देऊन त्या ठिकाणी कोकणातून उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व मोडीत काढण्याचं त्यांना टार्गेट दिलं होतं. मात्र शिवसेनेमध्ये बंड होऊन फूट होऊन सुद्धा कोकणामध्ये ठाकरेंच्या सभांना तुफान गर्दी होती आहे. त्याचाच भारतीय जनता पक्षानं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार कोकणामध्ये यंदा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये ठाकरे गट क्रमांक 1वर राहण्याचे संकेत मिळतात आणि त्यामुळं आपण दिलेलं काम नारायण राणे यांना जमलं नाही अशी भावना भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांची आहे आणि त्यामुळेच नारायण राणे यांची उमेदवारी कापण्याचा निर्णय दिल्लीतील वरिष्ठांनी घेतला आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून ठाकरे यांचे वजन दिल्लीत तर वाढलेलंच आहे. मित्रांनो, या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करा.